आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे भंडारी स्पेशल पोकळवडा. हा गोडाचा पदार्थ आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतले, एक वाटी तांदळाचे पीठ, अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, अर्धी वाटी नारळाची ओल्या नारळाची चव घेतलेली आहे, एक वाटी गूळ घेतला आहे, हा काळा गूळ, चवीप्रमाणे मीठ आणि वेलची जायफळची पूड आणि तळण्यासाठी तेल. आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि एका टोपामध्ये एक ग्लास पाणी घेऊया. एक ग्लास पाणी घ्यायचा. आता आपल्याला पिठाची उकड काढायची आहे. त्यासाठी आता आपण साधारण एक ग्लास घ्यायचं पाणी. आता याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकू आपण. मीठ टाकलं. आता या पाण्याला चांगली उकाळी येऊन दे, चांगलं उकाळ येऊन दे पाण्याला. उकळाला ना का सर्व पीठ वगैरे आपण टाकू त्याच्यात. हे पहा, आता आपल्या पाण्याला चांगली उकाळी फुटले, चांगलं उकळलेलं आहे पाणी आपलं. आता याच्यात आपण ओल्या नारळाची चव टाकूया. गूळ टाकू. आता गूळ चांगला वितळूया जरा. गूळ चांगला वितळला ना का आपण ह्याच्यामध्ये सर्व पीठ मिक्स करूया. हा फार गोडाचा पदार्थ खूप छान लागतो. हे पहा, आपला गूळ वितळलेला आहे. आता आपण एक एक करून त्याच्यामध्ये पीठ घालू. हे गव्हाचं पीठ टाकलं, आता तांदळाचं पीठ टाकलं, हे बेसन टाकलं आणि वेलची पूड टाकली. आता आपण याला चांगलं मस्तपैकी ढवळून घेऊ. गॅस थोडा वाढवूया.
अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील.
साधारण पीठ हे 300 ग्रॅम होतं आणि गूळ आपण त्याला 150 ग्रॅम घेतलेला आहे.
अशा प्रकारे त्याला मस्त उकडून घेऊ. आता आपण याच्या गॅस बंद करू आणि हे थोडा वेळ 5-1 मिनटं असंच ठेवून देऊ. हे पहा, आता आपलं 5 मिनटं झालेले आहेत आपले. आता हे पहा, आता आपण अशा प्रकारे पीठ सर्व काढून घेऊया एका ताटामध्ये, मस्तपैकी मळून घेऊ ते. मस्त वास सुटलेला आहे गोडाचा, खूप छान वास सुटलेला आहे. वेलची, जायफळ आणि गुळाचा, आणि मेन ओलं खोबरं टाकले ना आपण, ओल्या खोबऱ्याची चव, त्याची चव खूप वेगळीच येते, म्हणजे खूपच छानच लागतं गूळ आणि ओलं खोबरं, वेलची, जायफळ.
हे पहा, अशा प्रकारे आपण गव्हाचं पीठ कसं मळतो तसं मळून घेतलेलं आहे हे पीठ. अजिबात पाणी बिणी न लावता हे पीठ मळलं जातं, सुकं सुकंच, बिलकुल पाण्या बिण्याचा हात नाही घ्यायचा. असं पूर्ण मस्तपैकी छान असं मळून घ्यायचं, असं एकजीव करून घ्यायचं सगळं. आणि आता याचे गोळे करून पोकळवडे बनवते, आता दाखवते तुम्हाला. तर काय करायचं, तेल घ्यायचं एका वाटीमध्ये आणि आता एका साईडला मी तेल तापत ठेवलेलं आहे पोकळवड्यांसाठी. हे बघा, असा गोळा घ्यायचा, आपल्याला हाताला जरासा तेलाचा बोटाचा लावायचा हात तळावरती आणि असे आपले वडे हातावरच असे थापायचे, असे थापून घ्यायचे.
हे पहा, अशा प्रकारे मी हे वडे थापून घेतलेले आहेत हातावरती. आता तेल पण तापलेलं आहे. आता आपण एक एक वडा सोडू. आधी थांबा, एक गोळी बघू कशी तेल तापले का नाही ते बघासाठी. बघा, तापलेलं आहे तेल, एकदम पण कडक तेल नाही तापवायचं, आता लाल पडतील वडे.
हे पहा आपले वडे कसे पलटी मारले आता. अशा प्रकारे आता आपण हे काढून घेऊया. मस्त फुगलेत. अशा प्रकारे आपण करून घेऊ वडे. अशा प्रकारे आपले हे पोकळ वडे झालेले आहेत बघा. हे बघा कसे क्रिस्पी झाले आहेत, एकदम मस्त, खूप छान झालेले आहेत, कुरकुरीत क्रिस्पी. नक्की ट्राय करा.
चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू.